कशी दिसते तू? तू काय बनली? जय माता दी. आणि काल काय बनली होती? कशी? ये, जय माता दी. पाय पड, पाय पडू तुझ्या. पडू पडू. पाय कुठे आहे तुझं? ये पाय पडली मम्मा. क्यूट क्यूट दिसती तू. कशी कशी दिसती? Cute cute. कशी दिसती? नीट उभं राहा. कशाला आवरलं तू एवढं? व्हिडिओ करायला? बघू. ऊन लागते का? हा, बघू इकडे बघ, इकडे बघ की. ऊन लागतंय? नाही. कसं बघतोय तुझ्याकडे बघतोय ग. चिनून आवरलंय म्हणून चिनूकडे बघतोय. पडली? घालू नको. काय झालं? बुबू बघते ना तुझ्याकडे. का बघताय? चिनून आवरलंय म्हणून आहे ना? काय म्हणताय ती? अच्छा नाही घ्यायचं, नको घेऊ. अच्छा घ्यायचं. ऐकू. बघू तुझा मेकअप दाखव मला. काय काय लावलंयस तू? घेऊया. काय काय लावलंयस बघू, दाखव की मला. साडी नेसली, टिक्की लावली है की नाही? काय बनायचं होतं तुला पिल्लूला? जय माता दी. हं? झालं? कंटाळा आला तुला? हं? हं? बघू कशी चालती, चालती कशी? अगं बाई, अगं बाई, अगं बाई. चालायला ये ना साडी ना? हं? ये ना. बघू मागं सरक आणि चालत ये पुढं. हा काढते. कंटाळली तू? बाय बाय करा. चला एकदा थांबा. बाय बाय करा, बाय करा, बाय बाय. मी कशी दिसते विचार. मस्त. डन डन करा, डन. लाईक करा म्हण की.